आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
पार्टी मोहोळ शहर तालुक्याच्या वतीनं आज नगर परिषद समोर आम्ही बिहारचा जो निकाल लागला, जे भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाला यश मिळालं, त्याबद्दल आम्ही जल्लोष आज इथं आयोजित केला आहे. प्रथम बिहारच्या जनतेचा आभार मानतो. त्या जनतेनं पुन्हा एकदा विकासाच्या मुद्द्यावर, बाकी कुठल्याही फेक नेरेटिव्हचा विचार न करता विकासाच्या मुद्द्यावर परत एकदा भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाची सत्ता त्यांनी स्थापन केली. या जल्लोषात मी सर्व आमच्या पदाधिकारी, तिथल्या सर्व काम करणाऱ्या तिथल्या प्रदेशाच्या पदाधिकारी यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो. त्याचसोबत आज या आनंदात या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी पूर्णतः शक्तीच्या पूर्ण जागोजागी या भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष आम्ही करत आहोत. या घोडदौडची, यशाची घोडदौड बिहारपासून सुरू झाली आहे, ही आपल्या मोहोळ नगर परिषदेपर्यंत येऊन थांबणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, मोहोळ नगर परिषदवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब, त्यासोबत पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, आपले जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब आणि आत्ताच त्यांचा नुकताच प्रवेश झाला आहे असे माजी आमदार माननीय राजेंद्र पाटील साहेब, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका अध्यक्ष दिसाप्पा काळे, आपले सरचिटणीस, या सर्व आपण पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये जो बिहारचा निकाल लागलाय त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्यातही आपण सर्वजण मिळून काम करून एक आम्ही निकाल लावणार आहोत. आणि गेल्या मीटिंगमध्येच माननीय राजेंद्र पाटील साहेबांनी एक उद्गार काढले होते, ते आवर्जून मला इथं बोलावं असं वाटतंय की मोहोळ तालुक्यातील 6च्या 6 जिल्हा परिषद, 12च्या 12 पंचायत समिती आणि मोहोळमधल्या 20चे 20 नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील असा विश्वास एक आज आम्हाला निर्माण झाला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि त्यासोबत अनगरची नगरपंचायती बिनविरोध करतो म्हटले होते, त्याप्रमाणे तेही बिनविरोध होणार आहे. 2 दिवसात अजून त्याचाही जल्लोष आम्ही मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये करणार आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.